अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्या सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की सरकारी नोकरी व जॉब मिळवण्यासाठी आपण मेहनत, कष्ट आणि भरपूर असा अभ्यास हा करत असतो, दिवस रात्र करत असतो. पण त्याच्या जोडीला हे तर आपल्याला मेहनत, कष्ट आणि अभ्यास करणं खूप जास्त गरजेचंच आहे, त्याच्याशिवाय पर्यायच नाही आहे, कुठलीही गोष्ट त्याशिवाय शक्यसुद्धा नाही आहे. पण हे सगळं करत असताना कुठेतरी त्याला अध्यात्माची जोड किंवा नशिबाची साथ मिळणं पण गरजेचं असतं. तर यासोबतच आपल्याला म्हणजेच सरकारी नोकरी किंवा जॉब मिळवण्यासाठी आपण जे काही मेहनत, कष्ट, अभ्यास करतो आहे दिवस रात्र, त्याच्या जोडीला आपल्याला दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे आणि परमपूज्य गुरुमाऊली यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे काही उपाय आणि तोडगे करायचे आहेत, आध्यात्मिक उपाय आहेत ते ते जर त्याच्या जोडीला केले तर नक्कीच तुम्हाला शंभर टक्के चाळीस दिवसात तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळू शकतो, मनासारखी नोकरी किंवा जॉब मिळू शकतात. त्यासाठी फक्त आणि फक्त आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल आणि उपाय आणि सेवासुद्धा व्यवस्थित कळतील आणि नियम आणि अटीसहित. तर नक्कीच स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, सरकारी नोकरी मिळवण्यासाठी दिवस रात्र अभ्यास करणारे अनेक विद्यार्थी आजही यशाच्या प्रतीक्षेत आहेत. कारण की भरपूर जण आहेत जे मेहनत, कष्ट, दिवस रात्र अभ्यास करतात, सगळं म्हणतात किंवा जगापासून दूर राहतात, बाकीच्या सगळ्या गोष्टीपासून दूर राहतात आणि फक्त दिवस रात्र त्या म्हणतात ना किंवा एमकडे लक्ष असतं त्यांचं की नाही स्पर्धा परीक्षा क्रॅक करायची आहे किंवा मनासारखी नोकरी मिळवण्या मिळवायची आहे, त्यासाठी भरपूरसा अभ्यास, मेहनत, कष्ट करत असतात. पण भर प्रत्येकाच्या नशिबाला ती म्हणतात ना की बा ती यश मिळेलच असं नाही आहे. म्हणून आपल्याला सरकारी नोकरी मिळवण्यासाठी दिवस रात्र अभ्यास करणारे अनेक विद्यार्थी आजही यशाच्या प्रतीक्षेत दिसत असतात. मेहनत होते, अभ्यास होतो, पण काहीतरी अडथळा येतोच. का बरं असं होतं? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच समस्येवर एक वेगळा दृष्टिकोन घेऊन बोलणार आहोत. तो म्हणजे अभ्यासासोबत आध्यात्मिक उपायांचा योग्य वापर किंवा म्हणतात ना किंवा आध्यात्मिक सेवा, तोडगे, उपाय कोणते करायचे आहेत. होय, मेहनतीबरोबरच सकारात्मक ऊर्जा, मानसिक स्थैर्य आणि देवाच्या कृपेचा आधार घेतल्यास यशाचा मार्ग सुकर होत असतो. काय आहेत हे उपाय? कोणते मंत्र, जप, व्रत किंवा किंवा साधना असेल जी नोकरीच्या अडचणी दूर करू शकतात? हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नक्कीच आता आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत ते सुरुवातीला सांगते. आता परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला अत्यंत प्रभावी सेवा सांगितली आहे, ती म्हणजेच काय? तर मंडळींनो, परमपूज्य गुरुमाऊली म्हणतात की जी व्यक्ती, सुरुवातीला सांगते मी तुम्हाला, जी व्यक्ती अखंडपणे, आधी आपण गुरु स्वामी समर्थांचं गुरुपद घेतलेलं असतं गुरुपौर्णिमेच्या दिवशी, तेव्हापासून आपल्याला अखंडपणे तीनशे पासष्ट दिवस आपल्याला स्वामींची नित्यसेवा ही घरात झालीच पाहिजे. ज्या व्यक्तीला खरंच वाटतं आपल्या आयुष्यातले अडथळे, जे काही संकट, त्रास आहे ते दूर व्हावेत, आपल्याला पाहिजे तसे यश मिळावं प्रत्येक क्षेत्रामध्ये, अभ्यासामध्ये, स्पर्धा परीक्षांमध्ये किंवा कुठलेही संकट दूर व्हावं, तर नक्कीच त्या व्यक्तीने तीनशे पासष्ट दिवस दिवस म्हणजे त्याला काही नियम नाही आहे नित्यसेवेला किंवा तुम्ही याच वेळेत करा, वेळेचं बंधन नाही आहे. तुम्ही सकाळी उठल्यापासून ब्रह्ममुहूर्तापासून ते रात्री झोपेपर्यंत कधीही नित्यसेवा करू शकता.
याला वेळेचं बंधन नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही इतकी साधी सोपी सेवा आहे जी वीस ते पंचवीस मिनिटात तुमची नित्यसेवा पूर्ण होऊ शकते. त्यामुळे दिवसभरामध्ये असा एकतर वेळ वेळेचा टप्पा असतो की ज्यावेळेस आपण फ्री असतो आणि मोबाईल किंवा टी व्ही किंवा कुठेही काही टाइमपास करण्यापेक्षा आपण जर गुरूंच्या समोर बसून सुचिरभूत होऊन जर आपण एकाग्रपणे आणि म्हणतात किंवा तेवढ्या श्रद्धेने जर आपण नित्यसेवा केली तर परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे शंभर टक्क्यांपेक्षा नव्याण्णव टक्के प्रश्नांचे उत्तर तुम्हाला फक्त आणि फक्त नित्यसेवेनेच तुमचे सुटू शकतात. त्यामुळे अकरा माळे श्री स्वामी समर्थ जप, एक माळ गायत्री मंत्र, एक माळ नवार्णव मंत्र, श्री स्वामी चरित्र सारमंत्राचे तीन अध्याय रोज क्रमशः वाचलेच पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला पंचमहायज्ञ रोज घरामध्ये झालाच पाहिजे, जी पितरांची सेवा आहे. आणि वर्षभरामध्ये एकदा तरी मूळ स्थानावर जाऊन कुलदैवत कुलदेवतांचा मान सन्मान या सगळ्या गोष्टी ह्या आपल्या हातून झाल्याच पाहिजे. आणि परमपूज्य गुरुमाऊली सांगतात की कुठलाही उपाय तोडगा करायच्या अगोदर जो आपला मेन पाया आहे स्वामी सेवेचा तो आधी पक्का हवा. त्याच्यामुळे नित्यसेवा पंचमहायज्ञ रोज घरात झालंच पाहिजे. आता त्याच्या जोडीला आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला सरकारी नोकरी किंवा जॉब मिळवण्यासाठी आपण प्रयत्न तर करायचेच आहेत, अभ्यास पण करायचा आहे, कष्ट पण घ्यायचे आहेत, पण सोबतच आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला रोज रोज तुम्ही काय करायचं आहे, समजा तुम्ही संकल्पयुक्तसुद्धा सेवा ही करू शकता. तर तुम्ही संकल्प आधी सोडावा, नंतर किंवा अशा अशा प्रकारे या परीक्षेसाठी किंवा ही नोकरी मिळवण्यासाठी मी अशा अशा प्रकारची सेवा सुरू करत आहे, तुम्हाला मी ती सेवा सांगतेच पुढे जाऊन. तर तुम्ही चाळीस दिवसात तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळू शकतो. त्याच्यामुळे चाळीस दिवसाची किंवा तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त जरी सेवा केली तरीसुद्धा चालेल. आता तुम्हाला नित्यसेवा पंचमहायज्ञासोबत काय सेवा करायची आहे तर तुम्हाला सोळा वेळेस सोळा वेळेस श्री सुक्तमचं पठण रोज करायचं आहे. त्या व्यक्तीनेच करायचं आहे. मी करू का, आईने करू का, वडिलांनी करू का, नाही, तर त्या स्वतः व्यक्तीनेच ही गोष्ट करायची आहे. आता आपण दिवस रात्र मेहनत करतो आहे, कष्ट करतो आहे, अभ्यास करतो आहे, तर आपण थोडासा वेळ अध्यात्माला जरी दिला तर अतिशय उत्तमच असेल. काही कसं असतं, कुठेतरी अभ्यास केल्यानंतर आपण कुठेतरी न्यूज बघणे, मोबाईल बघणे, सोशल मीडिया बघणे, याच्यावरून काय होतं, निगेटिव्ह जास्त आपल्यावरती परिणाम होऊ शकतो. त्यामुळे आपल्यातली पॉझिटिव्हिटी कमी होऊ शकते, अभ्यासाकडे बघायचा दृष्टिकोन आपला बदलू शकतो. त्याच्यामुळे कुठेतरी पॉझिटिव्ह ऊर्जा जर तुम्हाला अजून जास्त पाहिजे असेल, ती मेहनत कष्ट यशाला मिळण्यासाठी किंवा अजून जास्त कष्ट घेण्यासाठी, तर ती फक्त आणि फक्त तुम्हाला अध्यात्मातून, नामस्मरणातून, सेवेतूनच मिळू शकते. तर तुम्हाला संकल्पयुक्त त्या स्वतः व्यक्तीने, ज्याला नोकरी मनासारखी हवी आहे, स्पर्धा परीक्षा क्रॅक करायच्या आहेत, मनासारखी तुम्हाला यश मिळवायचं आहे, तर त्या व्यक्तीने स्वतः सोळा वेळेस श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. नित्यसेवेच्या पोथीमध्ये प्राकृत म्हणजे मराठीमध्ये पण दिलेलं आहे आणि संस्कृत म्हणजे संस्कृत ज्यांना येते ते संस्कृतमध्ये पण पठण करू शकता. सोळा वेळेस श्री सुक्तम म्हणायचं आणि शेवटच्या वेळेस सोळाव्या वेळेस तुम्हाला फलश्रुती हात जोडून म्हणायची आहे. आणि फक्त हात जोडून जरी तुम्ही म्हटलं तरीसुद्धा चालेल. तर सोळा वेळेस तुम्ही दिवसभरामध्ये कधीही किंवा सगळ्यात जास्त बेस्ट टाईम म्हणजे ब्रह्ममुहूर्त.
ब्रह्ममुहूर्तावर जर तुम्ही ही सेवा केली आणि हे जर उपाय तोडगे सोबतीला केले तर अतिशय उत्तम. म्हणजे दिवसभर तुम्ही अभ्यास हा वेळ मिळू शकतो, तुम्हाला इतर गोष्टींसाठी वेळ मिळू शकतो आणि कोणी डिस्टर्बसुद्धा तुम्हाला सेवेत करणार नाही. कारण की ब्रह्ममुहूर्त हा असा वेळ आहे ना की ज्यामध्ये कोणाचाही आपल्यासोबत म्हणजे आता कनेक्शन होत नाही, कोणी उठायला म्हणजे उठवत नाही, कोणाचा फोन येत नाही, कोणी बोलत नाही, कोणाच्या काही गोष्टी कानावर सुद्धा पडत नाहीत. फक्त ब्रह्ममुहूर्तावरती स्वामी आणि आपण आणि आपलं अध्यात्म आणि श्रद्धा एवढंच त्यावेळेस जाग जागृत असतं आणि त्यावेळेस जास्तीत जास्त ऊर्जा आपल्याला ही मिळू शकते त्या शांततेच्या वातावरणामध्ये. तर सोळा वेळेस श्री सुक्तमचं रोज पठण करायचं आहे आणि सोबतच तुम्हाला काय करायचं आहे तुम्हाला की दहा माळी तुम्हाला गायत्री मंत्राच्या रोज करायच्या आहेत. किती? दहा माळी. तर तुम्हाला रोज श्री सुक्तम सोळा वेळेस पठण आणि त्याचबरोबर दहा माळी गायत्री मंत्राची तुम्हाला रोज करायच्या आहेत. हे बघा, आपण एखादी स्पर्धा परीक्षा क्रॅक करण्यासाठी किंवा मनासारखी नोकरी मिळवण्यासाठी किंवा कुठलीही सुख समृद्धी मिळव प्राप्ती होण्यासाठी किंवा म्हणतात ना किंवा कुठली अडचण दूर होण्यासाठी आपण जेवढे प्रयत्न करत असतो ना किंवा मनापासून आपण काहीही करायला तयार असतो ना, ते यश मिळव मिळवायचंच आहे मला किंवा ते संकट दूर करायचं आहे म्हणून भरपूर तळमळीने भरपूर कष्ट करत असतो. तर कुठेतरी मला तरी वाटतं की थोडासा वेळ काढून जर आपण नक्कीच सोळा वेळेस श्री सुक्तमचं पठण आणि दहा माळी अकरा दहा माळी तुम्हाला गायत्री मंत्राचे जर तुम्ही नित्यनियमाने रोज जर केल्यात नित्यसेवेच्या जोडीला, पंचमहायज्ञाच्या जोडीला, तर नक्कीच तुम्हाला शंभर टक्के यश ही मिळू शकतं. आता तुम्हाला सांगितलं मी काय, सोळा वेळ श्री सुक्तमचं पठण, नंतर दहा माळी गायत्री मंत्राच्या ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नमः प्रचोदयात् अशा प्रकारे पठण करायचं आहे. ओम भूर्भुवस्व असं लावायचं नाही. कशा प्रकारे करायचं आहे तर तुम्हाला माळ, तर तुम्हाला ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नमः प्रचोदयार्थ अशा प्रकारे मंत्र पठण करून तुम्हाला दहा माळी गायत्री मंत्राच्या ह्या करायच्या आहेत. आणि तुम्हाला सोबतच संकल्पयुक्त तीन गुरुचरित्र पारायण सात दिवसाचेच, तीन दिवसाचं करू का एक दिवसाचं करू का नाही, सात दिवसाचे घरामध्ये करायचं असणार आहे. तुम्हाला त्यामुळे तुम्हाला सात सात दिवसांचे असे तीन पारायण गुरुचरित्राचे तुम्ही कंटिन्यू लगातार करू शकता किंवा काही अडचण वगैरे असेल तर तुम्ही एक पारायण झालं की थोडंसं गॅप घेऊन दुसरं पारायण, थोडंसं गॅप घेऊन तिसरं पारायण, अशा प्रकारे संकल्पयुक्त तुम्हाला तीन श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायणसुद्धा त्याच्या सोबतीला करायचे आहेत. बघा परत सांगते तुम्हाला, नित्यसेवा रोज करायची आहे, पंचमहायज्ञ रोज करायचा आहे, सोबतच आपल्याला सोळा वेळेस श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. संकल्पयुक्त केलं तर अतिशय उत्तम. नंतर तुम्हाला दहा माळी अक दहा माळी तुम्हाला श्री गायत्री मंत्राच्या करायच्या आहेत आणि तीन श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण तुम्हाला संकल्पयुक्त करायचे आहेत. एवढे तुम्हाला नक्कीच करणं भाग आहे, कारण की भरपूर असे अनुभव आहेत आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये की भरपूर असे विद्यार्थ्यांना अभ्यास केला, कष्ट करतायत, मेहनत घेतात, सोबतच एक दिवसीय असेल किंवा जी जी गुरुपीठावर सेवा असते सामूहिक पद्धतीने त्याच्यामध्ये सहभाग घेतात आणि त्याच्यामध्ये त्यांना नक्कीच यशप्राप्तीही होत असते. आता मागच्याच दोन ते तीन दिवसामध्ये भरपूर असे विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्या स्वामींच्या सेवेमुळे आणि त्यांच्या स्व त्यांच्या स्वतःच्या कष्टामुळे, अभ्यासामुळे, मेहनतीमुळे सुद्धा यश मिळालेलं आहे, घवघवीत यश मिळालेलं आहे.
त्यामुळेच तुम्हाला सांगते आहे, तुमच्यापर्यंत हा उपाय आणि तोडगा पोहोचवते आहे. नक्कीच याच्यावरती मी खरंच सांगते, भरपूर असे कमेंटसुद्धा येतील की नाही असं काही नसतं, फक्त अभ्यास, मेहनत, कष्ट महत्त्वाचे आहे. तर हो, ते तर आहेतच. मी तुम्हाला सांगते आहे ना की ते महत्त्वाचं आहे. पण कधी कधी काय होतं, आपण एखादी स्पर्धा परीक्षेमध्ये पहिल्यांदा आपण ती प-, परीक्षा देतो पण आपल्याला यश मिळत नाही, मग आपण कुठेतरी खचून जातो. तर ते खचणं म्हणजे काय, नकारात्मक निगेटिव्ह एनर्जीचा जास्त तुमच्यावर परिणाम होणे. तर ते जर तुम्हाला वाटत असेल की आपण कुठेतरी त्या परीक्षेला घाबरून जाऊन किंवा काहीतरी नकारात्मक विचार किंवा निगेटिव्ह विचार जर आपल्या मनामध्ये आले तर नक्कीच काहीतरी आपल्याला त्याच्यामध्ये लॉस होऊ शकतो. तर सदैव या स्पर्धा परीक्षेमध्ये किंवा नोकरीमध्ये यश मिळवण्यासाठी, मनासारखा जॉब मिळण्यासाठी जर मेहनत कष्टासोबत तुम्ही जर सकारात्मक ऊर्जा मिळवण्यासाठी पॉझिटिव्ह एनर्जी किंवा सदैव पॉझिटिव्ह राहण्यासाठी जर नक्कीच अध्यात्माची जोड जर सोबत लावली तर खरंच सांग तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला यशापासून कोणीही दूर ठेवू शकणार नाही. आणि अजून सांगते मी तुम्हाला, पहाटे चार ते साडेपाच दरम्यान या ब्रह्ममुहूर्तावर जर ही सेवा केली तर उत्तम अनुभव प्राप्त येतो, असं हे सांगितलेलं सुद्धा आहे आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी. त्याच्यामुळेच तुम्हाला सांगते आहे की या सेवा जास्त काही अवघड नाही आहे, फक्त एकदाच करायच्या आहेत. आणि खरंच सांगते, जर मनोभावे श्रद्धेने कुठलीही शंका मनात न धरता जर तुम्ही संकल्पयुक्त या सेवा जर केल्या तर नक्कीच तुम्हाला चाळीस दिवसात त्याचा अनुभव येतो म्हणजे येतो. हे आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींचे शब्द आहेत, यामध्ये मी स्वतः काहीसुद्धा सांगत नाही आहे. तर नक्कीच मनापासून तुम्ही मेहनत, कष्ट, अभ्यास करा आणि सोबत अध्यात्माची जोडसुद्धा द्यायला विसरू नका. अतिशय उपयुक्त माहिती आहे. तुमच्या घरामध्ये कोणी नसेल तर पण कोणी शेजारी असेल, नातेवाईकांमध्ये कोणी असेल जो प्रयत्न करतो आहे नोकरीसाठी किंवा मनासारखी नोकरी त्याला मिळत नसेल किंवा M P S C, U P S C किंवा ज्या स्पर्धा परीक्षा त्यांना क्रॅक करायच्या आहेत त्यासाठी खूप त्यांना आधी अपयश आलं होतं, पण आता यश कुठेतरी त्यांना मिळावं. म्हणतात ना किंवा म्हणतात ना की आपण एखाद्याला जर चांगलं सांगितलं तर नक्कीच त्याचं कुठेतरी पुण्य आपल्याला थोडंफार प्राप्त होत असतं. तर नक्कीच जास्तीत जास्त हा व्हिडिओ माहिती शेअर करा त्यांच्यापर्यंत आणि हो, अभ्यास पण करा आणि यश मिळवा त्यांच्या तुमच्या क्षेत्रामध्ये. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.